तर मुंबई पुण्यातल्या टॉप ट्वेंटी घडामोडी नेमक्या कोणत्या आहेत जाणून घेऊयात. सुरुवातीला बातमी आहे मुंबईतून. आज मध्यरात्रीपासून बेस्टचे तब्बल छत्तीस हजार कर्मचारी संपावर जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेचे आयुक्त, महापौर आणि बेस्ट समितीच्या अध्यक्षांची बैठक घेतली. शनिवारी संध्याकाळी महापौर बंगल्यावर ही बैठक पार पडली. एवढ्या मोठ्या संख्येनं बेस्टचे कर्मचारी संपावर गेल्यास मुंबईकरांना याचा मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी महापौर आणि आयुक्त आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. मुंबईत आज मध्य, पश्चिम आणि हार्बर अशा तिन्ही रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. आज सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. मध्य रेल्वेवर मुलुंड ते माटुंगा अप मार अप फास्ट मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येईल, तर हार्बरवर नेरूळ ते पनवेलमध्ये अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर दुरुस्तीची कामं चालणार आहेत. मध्य रेल्वेवरील ब्लॉकमुळे फास्ट लोकल्स स्लो मार्गावरून चालवण्यात येणार आहेत. त्यामुळे या लोकल्सना भांडूप, विक्रोळी, घाटकोपर आणि कुर्ला या स्थानकांमध्ये थांबा देण्यात येणार आहे. दरम्यान रत्नागिरी दादर पॅसेंजर ट्रेन दिवा स्थानकापर्यंतच धावणार आहे. दरम्यान हार्बर लाईनवरील मेगा ब्लॉकमुळे पनवेल ते अंधेरी आणि नेरूळ ते पनवेल दरम्यानची अप आणि डाऊन अशी दोन्ही मार्गावरची वाहतूक सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत बंद राहील. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांची प्रकृती हळूहळू उपचारांना प्रतिसाद देते. गेल्या चार दिवसांपासून प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीबाबत चिंता कायम असून डॉक्टरांची स्पेशल टीम दिलीप कुमार यांच्यावर उपचार करते. युरिन इन्फेक्शन आणि डिहायड्रेशनमुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. इकडे मुंबईतल्या वरळीतील कार्निवल बारमध्ये पोलिसांनी टाकलेल्या धाडीत पंचावन्न ग्राहकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, तर सतरा बार मालकांना तिथून सोडवण्यात आलंय. ऑर्केस्ट्राच्या नावाखाली हा बार चालवण्यात येत होता. याची माहिती मिळताच पोलिसांनी बारवर छापा टाकला आणि बारचा मालक फरार असून पोलीस आता पुढचा तपास करतायत. मुंबईत नऊ ऑगस्टला होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चासाठी जोरदार तयारी सुरू आहे. मुंबईतल्या शिवाजी मंदिरमध्ये या मोर्चाची मोर्चे बांधणी सुरू आहे. जिल्ह्या जिल्ह्यातून जे लोक मोर्चासाठी मुंबईत दाखल होतील त्या सर्वांची सोय व्यवस्थितपणे ठेवली जाईल असा दावा मराठा मोर्चाचे सोशल मीडिया प्रमुख भैया पाटील यांनी दिली आहे. तर मोर्चादरम्यान पाण्याचे टँकर, डॉक्टरांचे कॅम्प्स, कचरा कुंड्या, मोबाईल टॉयलेट अशा गरजू गोष्टींचा सर्व खर्च आपण उचलणार असल्याचं आमदार नितेश राणे यांनी म्हटलंय. आतापर्यंत मराठा समाजानं राज्यात एकूण सत्तावन्न मोर्चे काढलेत. या सर्व मोर्चांपेक्षा मुंबईतला मराठा मोर्चा हा विशाल असेल असा दावा केला जातोय. मराठा मोर्चाचे सोशल मीडिया प्रमुख भैया पाटील यांनी काय माहिती दिली पाहूया.
सोशल मीडियाहून खूप चांगला रिस्पॉन्स आता मिळतो आहे. जवळजवळ फेसबुक पेजला दोन लाख सत्तावीस हजार लोक जोडलेली आहेत आणि तेवीस लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत फेसबुकच्या माध्यमातून. ट्विटरवर अकरा हजार लोक फॉलोअर्स झालेले आहेत आणि अजून जास्तीत जास्त प प्रमाणामध्ये ट्रेड वगैरे करून लोकांपर्यंत पोहोचतो आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स लोकांचा मिळतो आहे.
तर याबाबत आमदार नितेश राणे नेमकं काय म्हणतात जाणून घेऊया.
लोकांना चांगल्यातल्या चांगल्या सुविधा आणि जास्तीत जास्त सुविधा कशा पुरवता येईल यासाठी आम्ही लोकांनी पुढाकार घेतलेला आहे आणि तसं सकारात्मक उत्तर आम्हाला राज्य सरकार आणि महानगरपालिकेतून मिळालेलं आहे. आता त्यांनी सुविधा मिळवून देणं आणि जे काय सुविधा ते देतील आम्हाला जे काय त्यासाठी त्यांची अपेक्षा असेल एक महानगरपालिका त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे आणि आम्ही लोक त्या पद्धतीने ते पूर्ण करणार आहोत.
फिफा वर्ल्ड कपच्या सामन्यानंतर चार कोटी रुपये खर्चून उभारलेलं मैदान पाडून टाका अशी अजब नोटीस नवी मुंबईच्या सिडकोनं बजावली आहे. या नोटीसीवर नवी मुंबईच्या स्पोर्ट्स क्लबनं तीव्र नाराजी व्यक्त केली. येत्या ऑक्टोबर महिन्यात फिफा वर्ल्ड कपचे पाच सामने नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर होणार आहेत. या सामन्यांसाठी सराव व्हावा म्हणून नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये चार कोटी रुपये खर्च करून मैदान तयार करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय सामन्यानंतर हे मैदान नवी मुंबईतल्या सर्वसामान्य खेळाडूंच्या उपयोगाला येईल असा त्यांचा हेतू होता. मात्र हेच मैदान पाडून टाकण्याची नोटीस आल्यानं त्यावर नाराजी व्यक्त होतीये. बातमी ठाण्याहून. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या सदतीस वर्षीय महिलेच्या चारित्र्याच्या संशयावरून हत्या करण्यात आली. डॉली असं मृत महिलेचं नाव आहे. काल ठाण्याच्या वर्तकनगर भागातल्या दोस्ती रेंटलमध्ये ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विजय चंद्रकांत माळगावकर नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. आरोपीला तिच्या सहकारी महिलेच्या चारित्र्यावर संशय होता. यावरून दोघांमध्ये अनेकदा भांडणही व्हायची. शुक्रवारी असंच भांडण झाल्यावर रागाच्या भरात आरोपीनं डॉलीचा गळा आवळून हत्या केली. आरोपींविरोधात हत्येचा गुन्हा दाखल झाला असून न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.
काल सं सकाळी सकाळी पाच वाजता आरोपी मयत मळ आरोपी विजय मळगावकर यांनी आपली बायको जी सध्या आहे ती लिव्ह अँड रिलेशनमध्ये, हिचे काहीतरी बाहेर अनैतिक संबंध असं आहेत याची त्याला खात्री होती किंवा संशय होता. त्याच्यामुळे ते तिचा त्यांनी सकाळी पाचच्या सुमारास गळा दाबला. गळा दाबून तिचा खून केला आणि गळा दाबून खून झाल्यानंतर तो सरळ आमच्या पोलीस स्टेशनला आला आणि त्यांनी सांगितलं की मी माझ्या बायकोचा खून केलेला आहे. आणि त्यावरून मग गुन्हा दाखल करून आम्ही मग पुढची कारवाई केलेली आहे.
वसई विरारमध्ये रिक्षा चालकांची मुजोरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. गाडी ओव्हरटेक करण्याच्या कारणावरून रिक्षा चालकांनी बस चालक आणि वाहकाला बेदम मारहाण केली. वसई विरार महापालिकेच्या परिवहन विभागाची बस रेल्वे स्थानकाकडे जात होती. त्यावेळी एका रिक्षा चालकानं ओव्हरटेक करत बसला कट मारली. यावरून बस चालक आणि रिक्षा चालकांमध्ये वाद झाला. याचा राग मनात धरून या रिक्षा चालकानं पुढे जाऊन बसला आपली रिक्षा आडवी घातली. यावेळी त्याच्याबरोबर आणखी दोन चालक सोबत होते. या तिघांनी यावेळी बस चालक आणि वाहकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तिकीट मशीन तोडून टाकली. बसच्या काचाही फोडल्या. तसंच वाहकाकडील पैसेही घेऊन त्याच्या अंगावर जोरदार प्रहार केल्याचाही आरोप आहे. या प्रकरणी तीनही रिक्षा चालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नेमकं मी गाडी घेऊन येत होतो, लास्ट शेवटची ट्रिप होती माझी. कुंभारपाड्यावरनं गाडी घेऊन विरार स्टेशनला येत होतो. रिक्षावाले गडग्यापाड्याला अचानक समोर आतमधून बाहेर आले. मग त्यांना फक्त आवाज दिला मी, अरे बाबा आता अचानक कशाला गाडी दिसली नाही का माझी, असा आवाज दिला जोरात. त्यांना वाटलं शिवीगाळ केली. मग त्यांनी चंदन सरला गाडी आडवी टाकली आमच्या आणि गाडीतून आम्हाला मारहाण केली, जबर मारहाण केली. मी सर्व पियालेले होते.
गुजरातमध्ये राहुल गांधींच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर त्याचे पडसाद राज्यभरात सुद्धा उमटले. काँग्रेसच्या वतीनं अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात आली. ठाण्यामध्ये काँग्रेस कार्यालयाबाहेर पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आणि मोदींच्या विरोधात घोषणाबाजी केली. हल्ला करणाऱ्यांना तातडीनं अटक करा अशी मागणी यावेळी कार्यकर्त्यांनी केली. तर नवी मुंबईतल्या वाशीमधल्या काँग्रेस भवनासमोर आंदोलन करत काँग्रेस कार्यकर्त्यांनी राहुल गांधींवर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. दिवस रात्र एक करून मूर्तिकार गणेश मूर्ती साकारण्याचं काम करतायत. सध्या मूर्तिकारांच्या व्यवसायावर जीएसटीमुळे महागाईचा परिणाम जाणवतोय, मात्र तरीही त्यांचा उत्साह कायम आहे.
असे आता माझ्याकडे जवळजवळ सत्तर ते ऐंशी मूर्त्या आहेत शाडू मातीच्या. पुष्कळ अजूनपर्यंत माझे बनवायचे पण थांबले आहेत आणि मी बनवणारा एकटाच आहे कारागिरी. म्हणजे कसं आहे, आता वडील गेल्यापासून आम्ही मीच बनवतो स्वतः. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली मला. मी सकाळी आठ वाजल्यापासून बसतो तर रात्री दोन अडीच वाजेपर्यंत ब कंटिन्यू बसतो. आता जवळजवळ महिनाभर झाला.
आणि जसजसे आता गणेश आगमनाचे दिवस जवळ येतील तसं प्रेशर वाढणार आहे.
हा प्रेशर वाढणारच. आता उजवाडेपर्यंत हे लोक काम करणारच. दोन तीन माणसाला कंटिन्यू सध्या नाईट शिफ्टला असतातच.
प्रसिद्ध मूर्तिकार दिवंगत विजय खातू यांना अनोख्या पद्धतीनं आदरांजली देण्यात आली. यावेळी मुंबईतील सिडनॅम कॉलेजमध्ये शाडूच्या मातीच्या मूर्तीच्या कशी बनवावी याची कार्यशाळा घेण्यात आली. मराठी वाङ्मय मंडळ अंतर्गत या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुलांनी आपल्या हातानं शाडूचे गणपती बाप्पा साकारले. खातू यांच्या कार्याची ओळख मुलांना व्हावी यासाठी विजय खातूंवर केलेली चित्रफीत यावेळी दाखवण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेत सहभागी होऊन आपल्या कल्पकतेनं बाप्पाची मूर्ती साकारली.